प्रिय प्रेक्षकांनो, Garud Puran आतील धर्मकांडातील प्रेताकल्पात मृत व्यक्तीच्या अशा तीन गोष्टींचे वर्णन केले आहे ज्या जीवित माणसाने कधीही वापरू नयेत, अन्यथा भयंकर यातना सहन कराव्या लागतात आणि अनेक प्रकारचे नुकसानही होते. म्हणून प्रत्येक बुद्धिमान व्यक्तीला या गोष्टी माहीत असणे आवश्यक आहे. चला तर आज एका कथेद्वारे आपण जाणून घेऊया की भगवान श्रीकृष्णाने गरुडजींना खूप माहितीपूर्ण माहिती दिली होती. हे ऐकून तुमचे ज्ञान वाढेल, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिला पाहिजे, कारण अपूर्ण ज्ञान धोकादायक असते. चला तर मग सुरुवात करूयात. मित्रांनो, एकेकाळी पक्ष्यांचा राजा भगवान विष्णूचे वाहन गरुडदेव आपल्या मनात एक शंका घेऊन द्वारकेत भगवान श्रीकृष्णाकडे येतात. भगवंताचे आवडते वाहन गरुड पाहून भगवान श्रीकृष्ण आनंदाने त्याचे स्वागत करतात आणि म्हणतात, हे गरुडदेव, द्वारकेत तुमचे स्वागत आहे. तुमच्या आगमनाने मी खूप आनंदी आहे. निःसंशयपणे तुमच्या येण्याचे काही खास कारण असेल. कृपया मला सांगा, तुम्ही येथे कशासाठी आला आहात? मग पक्षीराज गरुडजी प्रभूला नमन करतात आणि म्हणतात, हे प्रभू, तुम्हीच सर्वज्ञ आहात. या जगात काहीही तुमच्यापासून लपलेले नाही. मी तुमच्याकडे एक शंका घेऊन आलो आहे जी फक्त तुम्हीच सोडवू शकता. तेव्हा भगवान श्रीकृष्ण हसत हसत म्हणतात, हे पक्ष्यांचा राजा, तुम्हाला जे काही शंका असतील ते न डगमगता विचारा. तुमच्या सर्व शंका आणि समस्या सोडवणे हे माझे कर्तव्य आहे. मग गरुडजी गंभीर स्वरात म्हणाले, हे प्रभू, माझा प्रश्न असा आहे की जेव्हा एखादा प्राणी मरतो तेव्हा तो आपल्यासोबत कोणकोणत्या वस्तू घेऊन जातो आणि मृत्यूनंतर त्या प्राण्याशी संबंधित कोण कोणत्या वस्तू इतरांनी वापरू नयेत? मग भगवान श्रीकृष्ण विचारशील स्वरात म्हणाले, हे गरुडा, तुझा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. या जगात जो कोणी जन्माला येतो त्याचा मृत्यू निश्चित आहे. माणूस या जगात रिकाम्या हाताने येतो, पण जेव्हा तो मरतो तेव्हा तो आपल्यासोबत पाच गोष्टी घेऊन जातो. आणि हे देखील खरे आहे की जिवंत माणसाने कधीही मृताच्या तीन गोष्टी वापरू नयेत. तुमच्या या दोन्ही प्रश्नांची उत्तरे देण्यापूर्वी मी तुम्हाला एका ब्राह्मणाची आणि पाच भूतांची गोष्ट सांगतो, जी तुमचे सर्व प्रश्न सोडवेल. ही कथा काळजीपूर्वक ऐका, कारण त्यातून मानवी जीवनातील खोल रहस्य समजू शकतात. ही कथा ऐकल्याने माणसाचे लाखो पाप नष्ट होतात, म्हणून तुम्ही ही कथा मनुष्य लोकांमध्ये पसरवावी. तेव्हा गरुडजी भक्तीने म्हणाले, हे प्रभू, मी तुमची कथा लक्षपूर्वक ऐकण्यास तयार आहे. कृपया ती पवित्र कथा मला सांगा. मग भगवान श्रीकृष्णाने ती कथा गरुडजींना सांगायला सुरुवात केली आणि म्हणतात, हे गरुडदेव, एकेकाळी मध्यदेशात देवशर्मा नावाचा एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो खूप हुशार आणि शास्त्रांमध्ये पारंगत होता. त्याने वेद आणि शास्त्रांचा खूप खोलवर अभ्यास केला होता, परंतु त्याने कधीही आपल्या ज्ञानाचा गैरवापर केला नाही.
त्याने कधीही आपल्या ज्ञानाचा वापर पैसे कमविण्यासाठी केला नाही. खूप गरीब असूनही तो भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करत असे. मग एके दिवशी ब्राह्मण तपश्चर्या करण्यासाठी वनात जाण्याचा निर्णय घेतो. देवाचे ध्यान करण्याच्या उद्देशाने तो जंगलात भटकू लागला. ब्राह्मण ज्या जंगलात शिरला त्याचे नाव विपिनवन होते. हे जंगल अत्यंत भयानक आणि भयानक होते, ज्याबद्दल दूरदूरचे लोक बोलत असत. या जंगलात प्रवेश करण्याचे धाडस फार कमी लोकांना झाले, कारण तेथील वातावरण भीतीने भरलेले होते. विपिनवनमध्ये उंच झाडे होती, ज्यांच्या फांद्या इतक्या दाट होत्या की सूर्यकिरणही खाली पोहोचू शकत नव्हते. यातील काही झाडे प्राचीन काळापासून उभी होती, जसे की महावृक्ष, ज्यांची मुळे जमिनीतून बाहेर पडत होती आणि सर्व दिशेने पसरत होती. तिथे वडाचे झाड आणि अश्वत्थाचे झाड अशी भरपूर झाडे होती, जी कोणालाही त्यांच्याखाली चिरडून टाकू शकत होती. या भयानक जंगलात मांडव आणि शमीसारखी झाडे होती, जी पाहून ये जा करणाऱ्यांना अंगावर काटा यायचा. या झाडांच्या फांद्या वळलेल्या आणि विकृत होत्या आणि त्यांच्यावर अनेकदा विचित्र प्राणी लटकत होते. तिथे वाढणारी झाडेही भयानक होती. विषकांठा आणि मंजिष्ठासारख्या विषारी वेलींनी संपूर्ण जंगलाला वेढले होते. जंगलात सगळीकडे काटेरी झुडपे वाढली होती, जी आत येणाऱ्या कोणालाही इजा करण्यास तयार होती. या जंगलात फिरणारे प्राणी आणि पक्षीही सामान्य नव्हते. दिवसाही काळ्या पंखांचे घुबड येथे फिरत होते, त्यांचे भयानक हाक हवेत घुमत होते. जंगली लांडगे नेहमीच त्यांच्या भक्ष्याच्या शोधात फिरत असत आणि त्यांचे डोळे अंधारात चमकत असत. काळ्या ठिपक्यांचे बिबटे आणि क्रूर अस्वल देखील येथे सामान्य होते. पक्ष्यांमध्ये शकुनी नावाचे गिधाड आणि काळी मैना झाडांवर बसून दूरवरून येणाऱ्या लोकांना घाबरवायचे. विपिनवनचे संपूर्ण वातावरण अत्यंत गूढ आणि भयावह होते, जिथे प्रत्येक पावलावर मृत्यूची भीती दाटून येत होती. आणि चालत चालत तो एका अतिशय प्राचीन झाडाजवळ पोहोचला. त्याला दिसते की त्या झाडाखाली पाच पिशाच उभे आहेत. ते सर्व पिशाच त्या जंगलातून जाणाऱ्या माणसांना खायचे. जर कोणी त्या रस्त्याने जात असेल तर ते त्याला पकडून खातील. पिशाच असल्याने त्यांच्यात धर्माची जाणीव नव्हती. ते अत्यंत पापी आणि दुष्ट होते. त्यांनी कधीही कोणावर दया दाखवली नाही. जेव्हा तो ब्राह्मण त्या झाडाजवळ येतो तेव्हा ते पिशाच एकमेकांना म्हणू लागतात, अरे वा, बघ भाऊ, आज आपल्यासाठीच ताजे जेवण येत आहे. मी या ब्राह्मणाला खाणारा पहिला असेन, त्याचे मांस खूप चविष्ट असेल. हा ब्राह्मण फक्त सात्विक अन्नच सेवन करत असेल, त्यामुळे त्याच्या शरीरात कोणत्याही प्रकारचा आजार होणार नाही, कीटक किंवा जंतही होणार नाहीत. तुम्हालाही त्याचे मांस खायला आवडेल. मग लगेचच दुसरा पिशाच म्हणतो, मीच या ब्राह्मणाला खाईन, आज खूप दिवसांनी मला शिकार मिळाली आहे. अशा प्रकारे ते पिशाच त्या ब्राह्मणाला खाण्यासाठी पुढे येतात. पण जेव्हा तो ब्राह्मण त्या भूतांना पाहतो तेव्हा त्याला अजिबात भीती वाटत नाही. तो ब्राह्मण भगवान विष्णूचा एक महान भक्त होता आणि तो सतत श्री हरीचे नाव जपत असे, म्हणून त्याला कोणाचीही भीती वाटत नव्हती. त्या राक्षसांना पाहूनही ब्राह्मण घाबरला नाही आणि त्यांच्याकडे पाहून त्यांना नमस्कार करू लागला आणि म्हणाला, हे राक्षसांनो, तुम्हाला नमस्कार. त्या ब्राह्मणाचे असे विचित्र वर्तन पाहून पिशाचांना आश्चर्य वाटते आणि मग विष्णुभक्त ब्राह्मणाच्या सान्निध्यात येताच त्यांच्या आतून हिंसाचाराची भावना नाहीशी होते आणि ते सर्व आश्चर्याने ब्राह्मणाकडे पाहतात आणि त्या ब्राह्मणाला म्हणतात, अरे महात्मा, तू कोण आहेस आणि या जंगलात एकटाच का भटकत आहेस? आम्हा पिशाच पाहूनही तुला थोडीशीही भीती वाटली नाही. आम्हाला पिशाच पाहून सर्वात धाडसी योद्धे देखील थरथर कापतात, ते सगळेच आम्हाला पाहून घाबरून पळून जातात. पण मला तुमच्या मनात कोणत्याही प्रकारची भीती दिसत नाही. तसेच तुमच्या उपस्थितीत आल्यानंतर आमची भूकही संपली आहे. आम्ही तुम्हाला अन्न मानून आनंदी होतो आणि तुम्हाला खाणार होतो. मग तो ब्राह्मण म्हणतो, अरे राक्षसांनो, मला तुमची अजिबात भीती वाटत नाही, कारण मला माहीत आहे की देव नेहमीच माझ्यासोबत असतो आणि त्याच्या इच्छेशिवाय झाडाचे पानही हलत नाही. जर माझा मृत्यू तुमच्या पिशाचांच्या हातून झाला तर मी तेही स्वीकारतो. देवाने माझ्या नशिबात जे लिहिले आहे ते मी स्वीकारतो. जर तुम्ही मला खाऊन समाधानी असाल तर मी ते माझे भाग्य समजेन. या जगातील प्रत्येक सजीवाला आनंद आणि समाधान प्रदान करणे हे प्रत्येक मानवाचे कर्तव्य आहे. राक्षसही देवानेच निर्माण केले आहेत, मग मी तुम्हाला कसे दोषी ठरवू? ब्राह्मणाचे असे शब्द ऐकून सर्व भूत आश्चर्यचकित झाले आणि त्या ब्राह्मणाला म्हणू लागले, हे ब्राह्मण देवा, तुमचे शब्द खूप सुंदर आहेत, ते ऐकूनच आम्हाला समाधान मिळते. आम्ही तुम्हाला गिळंकृत करणार नाही. कृपया आम्हाला सांगा की तुम्ही कोण आहात आणि तुम्ही या जंगलात एकटेच का भटकत आहात? तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, अरे राक्षसांनो, माझे नाव देव शर्मा आहे आणि मी या जंगलात परमेश्वराची पूजा करण्यासाठी योग्य जागा शोधत होतो. पण तुम्हाला पाहून असं वाटतंय की तुम्हाला खूप वेदना होत आहेत. तुम्ही पिशाच का झालात ते मला सांगा. जर मी तुम्हाला कोणत्याही प्रकारे मदत करू शकलो तर कृपया मला सांगा, मी माझ्या क्षमतेनुसार नक्कीच तुम्हाला मदत करेन. मित्रांनो, ब्राह्मणाचे हे शब्द ऐकून सर्व राक्षस सुन्न होतात आणि म्हणू लागतात, हे ब्राह्मणांमध्ये श्रेष्ठ, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. आम्ही सर्वजण आपापल्या पापी कृत्यांमुळेच पिशाच झालो आहोत. आम्ही आपल्या पूर्वजांचा अपमान केला आहे, ज्यामुळे आम्हाला हे पिशाचचं रूप मिळाले आहे. या पिशाचच्या शरीरापासून आम्ही कधी मुक्त होऊ हे मला माहीत नाही. आपण मानव असतानाही अनेक पापे केली आणि पिशाच बनल्यानंतरही आम्ही असंख्य पापे केली आहेत. आम्ही अनेक निष्पाप मानवांना आणि प्राण्यांना मारले आणि खाल्ले आहे. म्हणूनच आम्हाला असे वाटते की या पिशाच योनीतून कधीही मुक्तता मिळणार नाही. मग ब्राह्मण म्हणतो, अरे राक्षसांनो, मला तुमचे दुःख समजते. कृपया मला सांगा की मी तुम्हाला आराम कसा मिळवून देऊ शकतो. मी मध्यदेशात राहणारा देव शर्मा ब्राह्मण आहे. मी अनेक तपश्चर्या, व्रत आणि व्रत केले आहेत. म्हणून तुमच्या उद्धारासाठी जर काही उपवास करता येईल तर मला सांगा, मी ते नक्कीच करण्याचा प्रयत्न करेन. मग त्या ब्राह्मणाचे म्हणणे ऐकल्यानंतर त्या भूतांना समजते की हा ब्राह्मण त्यांचाच मुलगा आहे.
ते पिशाच म्हणजे त्या ब्राह्मणाचे आजोबा आणि पणजोबा आहेत, जे की अनेक पापांमुळे पिशाच बनले आहेत. मित्रांनो, श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुड, अशा प्रकारे त्या भूतांना कळते की तो ब्राह्मण त्यांचा स्वतःचा वंशज आहे. मग ते सर्व भूते त्यांच्या पापकर्मांबद्दल सांगू लागतात. मग पहिला पिशाच, ज्याचे नाव उच्छिष्ट होते, पुढे आला. त्याचे शरीर रक्त आणि मांसाने माखलेले होते आणि त्याच्या डोळ्यांत अनितीची आग जळत होती. तो थरथरत्या ब्राह्मणाला म्हणाला, हे बाळा, मला उच्छिष्ट म्हणतात कारण मी नेहमीच इतरांचे उरलेले अन्न आणि उसटे अन्न खात असे. मी माझ्या मागील जन्मात बृहस्पती होतो आणि पाच पिढ्यांपूर्वीचा तुझा पूर्वज आहे. मी एकेकाळी खूप विद्वान आणि आदरणीय ब्राह्मण होतो. मी यज्ञ आणि धार्मिक विधी करत असे, पण हळूहळू माझा लोभ वाढत गेला. मला लोकांनी उरलेले अन्न खाण्याची सवय लागली. मला इतरांचे उरलेले शिळे अन्न आवडू लागले. सगळं अधर्म आहे हे माहीत असूनही मी उरलेले अन्न देवाणघेवाण करू लागलो. एके दिवशी जेव्हा मी एका पवित्र यज्ञातील उरलेले अन्न खाल्ले, तेव्हा त्याच अन्नाने माझ्या शरीरात विष निर्माण केले आणि मी लगेचच मरण पावलो. आता मी पिशाच झालो आहे आणि उरलेले अन्न खातो आणि हा माझा शाप आहे. मग दुसरा पिशाच, ज्याचे नाव नागनांग होते, पुढे आला. त्याचे संपूर्ण शरीर नग्न होते आणि त्याची हाडे दिसत होती. त्याने ब्राह्मणाकडे पाहिले आणि म्हणाला, माझे नाव नागनांग आहे कारण मी नेहमी नग्न स्नान करायचो. माझ्या मागील जन्मात माझे नाव शरदचंद्र होते आणि मी तुमचा सहाव्या पिढीचा पूर्वज होतो. मी ब्राह्मण कुटुंबात जन्मलो होतो आणि माझ्याकडे ज्ञान आणि तपश्चर्येची शक्ती होती. पण मला माझ्या शरीराचा अभिमान वाटला. मला आंघोळ करताना नग्न राहणे आवडत होते आणि मी समाजाच्या नियमांचा अपमान केला. मला ते स्वाभाविक वाटले, पण ते अधर्म होते. मग एके दिवशी जेव्हा मी एका शहराच्या तलावात नग्न स्नान करत होतो, तेव्हा जलदेवाने मला शाप दिला की मी माझ्या अभिमानामुळे पिशाच म्हणून जन्माला येईन. आणि मग मी देखील त्याच तलावात बुडून मरण पावलो. आता मी पिशाच आहे आणि माझे शरीर नेहमीच नग्न राहील, जसे मी माझ्या ब्राह्मण धर्माचा अपमान केला आहे. मित्रांनो, शववस्त्र नावाच्या तिसऱ्या पिशाचने त्याचे शरीर मृतांच्या फाटलेल्या कपड्यांमध्ये गुंडाळले होते. त्याच्या आवाजात वेदना होती. तो म्हणाला, मी या योनीत आहे कारण मी नेहमीच मृतांचे कपडे चोरायचो. माझ्या मागील जन्मात माझे नाव अच्युतानंद होते. मी तुमच्या पूर्वजांपैकी एक होतो आणि एका आदरणीय ब्राह्मण कुळात होतो. पण माझ्या मनात लोभ वाढला होता. मी स्मशानात जायचो आणि मृतांचे कपडे चोरायचो आणि ते विकायचो. मृतांचे कपडे घालून मला आनंद होत असे. माझे हे पाप पाहून देवतांनी मला शाप दिला की मी देखील स्मशानात मरेन आणि मी पिशाच बनेन आणि नेहमी मृतांचे कपडे घालेन. मी स्मशानातच मरण पावलो, जिथे एका भयानक पिशाचने मला मारले. आता मला मृतांचे कपडे घालण्याचा शाप मिळाला आहे. त्यानंतर चौथा पिशाच, ज्याचे नाव अशौच होते, त्याचे स्वरूप इतके घाणेरडे आणि दुर्गंधीयुक्त होते की ब्राह्मणाला श्वास घेणेही कठीण झाले.
आणि मग अशौच म्हणाला, माझे नाव अशौच आहे कारण मी नेहमीच अशुद्ध आणि घाणेरड्या गोष्टींमध्ये रमलो होतो. मी माझ्या मागील जन्मात धर्मराज होतो आणि तुमचा पूर्वज होतो. माझ्या आयुष्यात पवित्रतेला स्थान नव्हते. मी ब्राह्मण असूनही मी अशुद्धतेचे जीवन जगलो. मी कधीही माझ्या शरीराच्या आणि मनाच्या शुद्धतेची पर्वा केली नाही. नेहमीच घाणेरडे कपडे घातले आणि अशुद्ध ठिकाणी राहिलो. मी स्नान केले नाही आणि हे सर्व जाणून असूनही मी धर्माचे नियम पाळले नाहीत. माझ्या या पापामुळे देवतांनी मला अशुद्धतेत रमून या पिशाच योनी भटकण्याचा शाप दिला. मग एके दिवशी मी घाणेरड्या तलावात बुडून मरण पावलो. आता मी या पिशाच योनीमध्ये आहे, जिथे मी नेहमीच अशुद्धतेने वेढलेला असतो. आणि मग शेवटी पाचवा पिशाच क्रव्याहारी होता. त्याचा चेहरा रक्ताने माखलेला होता आणि हातात मांसाचे तुकडे होते. भयानक हास्य करत तो ब्राह्मणाला म्हणाला, मी क्रव्याहारी आहे कारण मला मांस आणि रक्ताचा लोभ होता. माझ्या मागील जन्मात माझे नाव सोमदेव होते आणि मी तुमचा पूर्वज होतो. मी ब्राह्मण असूनही मी हिंसाचार आणि क्रूरतेचे जीवन जगलो. मला मांसाहार आणि हत्या आवडत असे. मी अनेक निष्पाप प्राण्यांचे रक्त सांडले आणि त्यांचे मांस खाल्ले. मी माझ्या कुटुंबाचे आणि समाजाचे नियम मोडले. माझ्या या पापामुळे मी मांसाहाराच्या मेजवानीत गायीचे मांस खाल्ल्याने मरण पावलो. आणि मग देवतांनी मला शाप दिला की या पिशाच योनीमध्ये मी रक्त आणि मांसाचा लोभ करेन. आता मी नेहमीच क्रव्याहारी आहे. अशा प्रकारे पिशाच म्हणतात, अरे बेटा, आम्ही नेहमीच घाणेरडे कपडे घालायचो, घाणेरडे कपडे घालूनच जेवायचो, पूजा करायचो. आपण नेहमीच उरलेले नासलेले अन्न खात आलो आहोत आणि हेच आपल्या दयनीय स्थितीचे कारण आहे. आम्ही नग्न स्नान करायचो, त्यामुळे आमचे पूर्वज आमच्यावर रागावले. आम्ही कधीही पूर्वजांना अन्न दिले नाही. या कारणास्तव आपल्याला मृत्यूनंतर भूत व्हावे लागते. मग ते पिशाच म्हणतात, अरे बेटा, तुम्ही आमच्याच कुळातील आहात. आम्ही तुमचे पूर्वज आहोत. देवाची कृपा आहे की त्याने तुम्हाला आमच्याकडे पाठवले आहे. आता आम्हाला खात्री आहे की तुम्ही आम्हाला नक्कीच मुक्त कराल. अरे बेटा, तुम्ही आता जा आणि आम्हाला मुक्त करण्याचे मार्ग शोधा. आपल्या पूर्वजांची अशी अवस्था पाहून ब्राह्मण खूप दुःखी होतो आणि तो विचार करू लागतो की आपल्या पूर्वजांना मुक्त करण्यासाठी कार्य करणे हे प्रत्येक मानवाचे जन्मजात कर्तव्य आहे. तो ब्राह्मण त्या राक्षसांना वचन देतो आणि म्हणतो, हे आजोबा, मी तुम्हाला मुक्त करण्यासाठी नक्कीच पावले उचलेन. मग तो ब्राह्मण अगस्त्य ऋषींकडे जातो आणि त्यांच्या पूर्वजांना मुक्त करण्यासाठी उपाय विचारतो. अगस्त्य ऋषी ब्राह्मणाला पितरांच्या उद्धारासाठी केल्या जाणाऱ्या तर्पण, श्राद्ध, पिंडदान, दान इत्यादी विधींबद्दल सांगतात. मग तो ब्राह्मण पवित्र गोदावरी नदीच्या काठावर जातो आणि अगस्त्य ऋषींनी सांगितल्याप्रमाणे त्याच्या पूर्वजांसाठी सर्व कामे करतो. तो प्रथम नदीच्या पवित्र पाण्याने तर्पण करतो, नंतर नदीच्या काठावर बसून पिंडदान करतो आणि शक्य तितके दान करतो. आणि मग अशा प्रकारे त्या ब्राह्मणाने तर्पण आणि दान दिल्याने ते सर्व भूत मुक्त होतात आणि स्वर्गाकडे जाऊ लागतात आणि त्यांना मुक्ती मिळते. मग श्रीकृष्ण गरुडाला म्हणतात, हे गरुडा, म्हणूनच माणसाने कधीही अस्वच्छ कपडे घालू नयेत, म्हणजेच त्याने कधीही घाणेरडे कपडे घालू नयेत.
त्याने कधीही उरलेले शिळे अन्न खाऊ नये. इतरांनी जमिनीवर पाडलेले, इतरांनी ओलांडलेले अन्न आणि पूर्वजांना अर्पण न करता खाल्ले जाणारे अन्न हे उरलेले अन्न असते. हे गरुड देवा, आता मी तुम्हाला मृत व्यक्तीच्या अशा गोष्टींबद्दल सांगेन ज्या जिवंत व्यक्तीने कधीही वापरू नयेत. तर तुम्ही काळजीपूर्वक ऐका. हे गरुड, या जगात जन्म घेतल्यानंतर मनुष्य अनेक भौतिक सुखांनी मोहित होतो. मृत्यूनंतरही त्या गोष्टींबद्दलची त्याची ओढ कमी होत नाही. जोपर्यंत माणूस सांसारिक गोष्टींबद्दलची आपली सर्व आसक्ती सोडून देवाला पूर्णपणे स्वीकारत नाही, तोपर्यंत तो पृथ्वीवर भटकत राहतो, वेगवेगळ्या रूपात जन्म घेतो. कधीकधी ही ओढ इतकी तीव्र असते की व्यक्ती त्याच्या मृत्यूनंतरही या पृथ्वीवर फिरत राहते, म्हणजेच तो भूताचे रूप धारण करतो. जर एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला तर तो देखील भूत जगात जातो आणि भूत बनल्यानंतर तो स्वतःच्या कुटुंबातील सदस्यांना त्रास देऊ लागतो. बऱ्याच वेळा लोक त्यांच्या मृत नातेवाईकांच्या वस्तू त्यांच्या आठवणीत त्यांच्याकडे ठेवतात किंवा त्यांच्या वस्तू वापरण्यास सुरुवातही करतात. पण माणसाने मृत व्यक्तीच्या काही वस्तू कधीही वापरू नयेत, कारण त्या मृत व्यक्तीची ऊर्जा या गोष्टींशी जोडलेली असते. त्या मृत व्यक्तीला त्या गोष्टींबद्दल खूप ओढ असते, त्यामुळे तो मृत्यूनंतरही त्या गोष्टींशी जोडलेला राहतो. आणि जर कोणी या गोष्टी वापरल्या तर त्याला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. तो मृत आत्मा त्याला अनेक प्रकारे त्रास देऊ लागतो. म्हणून कोणत्याही मानवाने मृत व्यक्तीच्या वस्तू कधीही वापरू नयेत. जर एखाद्या माणसाला हवे असेल तर तो त्या गोष्टी जपून ठेवू शकतो आणि आपल्या घरात ठेवू शकतो किंवा त्या गोष्टी नदीच्या पाण्यात वाहून देऊ शकतो, पण त्यांची उत्पादने चुकूनही वापरू नयेत. जर एखाद्या व्यक्तीने त्या मृत आत्म्याच्या शांतीसाठी त्याच्या आवडत्या वस्तू दान केल्या तर ते खूप शुभ असते. पहिली वस्तू म्हणजे मृत व्यक्तीचे कपडे. मृत व्यक्तीचे कपडे कधीही वापरू नयेत, ते चुकूनही घालू नयेत. असे केल्याने मृत व्यक्तीचा आत्मा त्यांचा वापर करणाऱ्या व्यक्तीशी जोडला जातो. मृत व्यक्तीच्या आठवणी त्याचे कपडे वापरणाऱ्या व्यक्तीला त्रास देऊ लागतात, ज्यामुळे ती व्यक्ती मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या कमकुवत होते. त्या व्यक्तीला त्याच्या मृत नातेवाईकाची ऊर्जा देखील जाणवू लागते. म्हणून मृत व्यक्तीचे कपडे कधीही घालू नयेत. मृत व्यक्तीचे कपडे नेहमी दान करावेत, जेणेकरून त्याच्या आत्म्याला शांती मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे मृत व्यक्तीचे दागिने. मृत व्यक्तीचे दागिने त्याच्या कपड्यांप्रमाणेच त्याच्या ऊर्जेचा स्रोत असतात. मृत व्यक्तीला त्याच्या दागिन्यांबद्दलची ओढ त्याच्या कपड्यांपेक्षा कितीतरी पटीने जास्त असते, कारण प्रत्येक व्यक्ती स्वतःला सुंदर दिसण्यासाठी दागिने घालतो. पण जेव्हा एखादी व्यक्ती मरते आणि तिचे दागिने दुसऱ्याने घातले जातात तेव्हा मृत व्यक्तीच्या आत्म्याला अस्वस्थ वाटू लागते. तो आत्मा त्या व्यक्तीला त्रास देऊ लागतो. मोक्षाच्या मार्गावर जाण्याऐवजी आत्मा या नश्वर जगात स्वतःच्या कुटुंबातील सदस्यांना त्रास देऊ लागतो. म्हणून मृत व्यक्तीचे दागिने कधीही वापरू नयेत. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे दागिने वितळवून त्याऐवजी इतर दागिने घालावेत, अन्यथा ते मंदिरात दान करावेत.
तिसरी वस्तू म्हणजे मृत व्यक्तीची जपमाळ. जिवंत असताना एखादी व्यक्ती त्याच्या जपमाळेचा वापर करून मंत्र जप करते. त्याच्या गळ्यातला माळ त्याच्या संपूर्ण आयुष्यातील सद्गुणांची गुरु किल्ली आहे. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याची माळ जिवंत व्यक्तीने कधीही घालू नये. त्याची जपमाळ पवित्र नदीच्या पाण्यात विसर्जित करावी. पवित्र नदी मृत व्यक्तीचे सर्व गुण वाहून नेते आणि त्याला स्वर्गात घेऊन जाते. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुड, मृत्यूनंतर माणूस फक्त त्याचे पाप आणि पुण्य सोबत घेऊन जातो आणि सर्व भौतिक गोष्टी येथे सोडून जातो. म्हणून त्याने कधीही त्या गोष्टींबद्दल जास्त आसक्त होऊ नये. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुड, मृत्यूनंतर आत्म्यासोबत काही गोष्टी घडतात ज्या त्याच्यासोबत पुढील जन्मापर्यंत जातात. या गोष्टी आत्म्याच्या कर्मांशी आणि इच्छांशी संबंधित आहेत. आता मी तुम्हाला त्या पाच गोष्टींबद्दल तपशीलवार सांगेन. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, इच्छा ही पहिली गोष्ट आहे जी मृत्यूनंतरही आत्म्यासोबत राहते. माणसाच्या इच्छा त्याला नवीन शरीर धारण करण्यास प्रवृत्त करतात. इच्छा ही एक अशी शक्ती आहे जी आत्म्याला सतत नवीन शरीराच्या शोधात ठेवते. जेव्हा एखादा माणूस मरतो तेव्हा त्याच्या इच्छा त्याच्यासोबत जातात आणि या इच्छा त्याच्या नवीन जन्मात पुन्हा कार्य करतात. इच्छा ही एक प्रकारची चंचल ऊर्जा मानली जाते जी आत्म्याला सांसारिक जीवनाच्या चक्रात बांधून ठेवते. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या सर्व इच्छांचा त्याग केला तर तो मोक्ष मिळवू शकतो. म्हणूनच असे म्हटले जाते की मृत्यूच्या वेळी आपल्या इच्छांचा त्याग करणे खूप महत्त्वाचे आहे. मृत्यूच्या वेळी जे लोक त्यांच्या इच्छा सोबत घेऊन जातात त्यांना पुन्हा जन्म घ्यावा लागतो, कारण त्यांच्या इच्छा त्यांना पुढील जन्मात घेऊन जातात. श्रीकृष्ण म्हणतात, वासना ही इच्छेचे एक प्रगत रूप आहे. वासना म्हणजे जी माणसाला इंद्रियांच्या सुखांकडे आणि उपभोगाकडे आकर्षित करते. ती अशी तृष्णा आहे ज्याला अंत नाही. मृत्यूच्या वेळीही बहुतेक लोक वासनेपासून मुक्त होऊ शकत नाहीत. ही तृष्णा सांसारिक कपडे, संपत्ती, कुटुंब आणि सुखांकडे आकर्षण वाढवते. वासना इतकी शक्तिशाली आहे की ती मृत्यूनंतरही आत्म्यासोबत राहते. विष्णू पुराणातील राजा भरतच्या कथेत वासनेचे उदाहरण आढळते. राजा भरतला एका हरणाच्या पिल्लावर खूप प्रेम होते आणि त्याची त्या बाळाबद्दलची इच्छा इतकी तीव्र होती की त्याच्या मृत्यूच्या वेळीही तो त्याच हरणाचा विचार करत राहिला. परिणामी त्याला त्याच्या पुढच्या जन्मात हरणाचे रूप मिळाले. यावरून असे दिसून येते की वासना आत्म्याला बांधून ठेवते. वासनेपासून मुक्तता केवळ मनाची शांती आणि ज्ञानानेच मिळू शकते. श्रीकृष्ण पुढे म्हणतात, कर्म हा माणसाचा सर्वात महत्त्वाचा वारसा आहे जो मृत्यूनंतरही त्याच्यासोबत राहतो. माणूस आयुष्यात जे काही कर्म करतो, चांगले किंवा वाईट, ते कर्म त्याच्या पुढच्या जन्मात फळ देतात. मृत्यूच्या वेळी आत्म्याने केलेल्या सर्व कर्मांचा हिशेब घेतला जातो. जर एखाद्या व्यक्तीने चांगले कर्म केले असेल तर त्याला परलोकात सुख आणि शांती मिळते आणि पुढच्या आयुष्यात समृद्धी देखील मिळते. दुसरीकडे जर त्याने वाईट कृत्य केली असतील तर तो नरकात किंवा वेदनादायक जीवनात जातो. म्हणूनच आपल्या धार्मिक शास्त्रांमध्ये कर्माला खूप महत्त्व देण्यात आले आहे. कर्माची गती इतकी अद्भुत आहे की ती आत्म्याला सात जन्मांपर्यंत पाठलाग करते.
म्हणून माणसाने नेहमीच पुण्यकर्म करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. भगवान श्रीकृष्ण कर्जाचा उल्लेख चौथी गोष्ट म्हणून करतात. ते म्हणतात, ऋण अर्थात कर्ज ही अशी गोष्ट आहे जी मृत्यूनंतरही आत्म्याला साथ देते. जर एखाद्या व्यक्तीने आयुष्यात कोणाकडून कर्ज घेतले आणि ते परत न करता मरण पावला, तर ते कर्ज पुढील जन्मातही त्याच्यासोबत राहते. कर्ज आत्म्यावर एक प्रकारचे बंधन निर्माण करते आणि जोपर्यंत ते परत केले जात नाही तोपर्यंत आत्मा त्यापासून मुक्त होऊ शकत नाही. मृत्यूनंतर त्या आत्म्याला मृत्यूनंतरच्या जीवनात कर्ज फेडण्यासाठी शिक्षा देखील दिली जाऊ शकते. पुढच्या आयुष्यात कर्जामुळे एखाद्या व्यक्तीला शारीरिक किंवा मानसिक त्रास सहन करावा लागू शकतो. म्हणूनच धार्मिक शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की जीवनात घेतलेले सर्व कर्ज फेडल्यानंतरच मृत्यूकडे वाटचाल करावी, जेणेकरून पुढील जन्मात आत्मा या ओझ्यातून मुक्त होऊ शकेल. शेवटी भगवान श्रीकृष्ण गरुडजींना भक्तीचे महत्त्व सांगतात. ते म्हणतात, भक्ती हा आत्म्याला देवाशी जोडणारा पवित्र मार्ग आहे. जो व्यक्ती खऱ्या मनाने देवाची पूजा करतो त्याच्या आत्म्याला मृत्यूनंतरही त्या भक्तीचे फळ मिळते. भक्ती ही अशी शक्ती आहे जी आत्म्याला जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्त करू शकते आणि मोक्ष प्राप्त करण्यास मदत करू शकते. भक्तीने भरलेले हृदय मृत्यूनंतरही देवाच्या जवळ राहते. म्हणूनच भक्तीला जीवनाचे सर्वात पवित्र साधन मानले गेले आहे. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने गरुडजींना सांगितले की इच्छा, वासना, कर्म, ऋण अर्थात कर्ज, पुण्य आणि भक्ती हे मृत्यूनंतर आत्म्यासोबत राहतात. या गोष्टी आत्म्याला जीवनचक्रात बांधून ठेवतात किंवा मोक्षाकडे घेऊन जातात. तर मित्रांनो, अशा प्रकारे श्रीकृष्णाने गरुडजींना खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आहे. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. कृपया व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.